ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Sangli श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या तृतीय वर्धापन दिनानिमित्त व श्री शिवकृपानंद स्वामी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हिमालयीन ध्यानयोग शिबिर आयोजित केले होते. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात हे शिबिर पार पडले. या प्रसंगी श्री शिवकृपानंद स्वामी फाउंडेशनचे श्री शैल थोरात, रवींद्र साळुंखे, वल्लभ सोवाने, सौ उषा पाटील, जयंत पाटील, प्रशांत माळी हे उपस्थित होते. यावेळी श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष नितीनदादा चौगुले यांनी युवा प्रतिष्ठान संघटनेचे या वर्षाचे उपक्रम, आंदोलने व सामाजिक कार्याचा आढावा घेतला. तसेच पुढील वर्षाचे नियोजन सांगितले आणि मार्गदर्शन केले. तसेच नवीन पदाधिकारी यांच्या निवडी जाहीर केल्या. त्याप्रमाणे श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या जिल्हा प्रमुखपदी रणजितदादा चव्हाण, Sangli शहर कार्यवाहकपदी दिगंबरदादा साळुंखे, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुखपदी डॉक्टर संभाजीराव बन्ने सर यांची निवड करण्यात आली. यावेळी सरसेनापती आनंदराव चव्हाण, तात्या प्रशांतदादा गायकवाड, रणजित चव्हाण, प्रदीप पाटील, सुरेंद्र इंगळे सरकार, पैलवान मोहन शिंदे, शुभम माने, विपुल गुरव, माणिक घस्ते, पैलवान निलेश चौगुले, रोहन मोरे, संतोष गुजर, युवराज जाधव, आकाश पाटील, सूरज पाटील, अक्षय रेपे, धवल पुरोहित, कौशिक बेलवलकर व सर्व युवा सहकारी आणि महिला वर्ग यावेळी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजयदादा कडणे यांनी केले व आभार दिगंबरदादा साळुंके यांनी मानले.